गंगापूर तालुका हादरून सोडणाऱ्या मुद्देशवाडगाव येथील त्या घटनेचा उलगडा गंगापूर पोलिसांनी अखेर लावला आहे. एका पाठोपाठ एक दोन सख्ख्या चुलत भावांचे मृतदेह चार दिवसांच्या अंतरानंतर विहिरीत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. तर या प्रकरणात गंगापूर पोलिसांनी उलगडा केला असल्याची माहिती निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी माध्यमांना दिली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार चौदा ऑगस्ट रोजी दुपारी हकीकतपूर शिवारात राहणारा सिद्धार्थ किराणा आणण्यासाठी घराबाहेर गेला होता. बराच वेळ उलटूनही तो परतला नाही. त्यानंतर त्याचा शोध घेतला असता भारत दारुंटे यांच्या मक्याच्या शेताजवळ त्याची सायकल, रिकामी पिशवी आणि शंभर रुपयांची नोट पडलेली आढळून आली होती. त्याचबरोबर रक्ताचे डागही सापडले, जे थेट जवळच्या विहिरीकडे जात असल्याचे दिसून आले. यानंतर पोलिसांनी शोध मोहीम घेतल्यानंतर त्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला होता. सुरुवातीला बिबट्याच्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र घटनास्थळी बिबट्याच्या पायाचे ठसे मिळून न आल्याने हा खून झाल्याचे समोर आले. तर या प्रकरणात सिद्धार्थच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार गंगापूर पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर प्रकरणाचा गंगापूर पोलिसांकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू होता. याच प्रकरणात गंगापूर पोलिसांनी संशयितांचे जबाब देखील नोंदवले होते. तर या प्रकरणातील आरोपी असलेला सिद्धार्थचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण वय तेवीस वर्षे याने देखील विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची बाब अवघ्या चार दिवसानंतर समोर आली. आपण खून केला व पोलीस आपल्याला पकडतील या भीतीने स्वप्नीलने आत्महत्या केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी माध्यमांना दिली आहे. तर घरगुती किरकोळ वादातून मनात राग धरून सख्या चुलत भावाचा त्याने खून करून स्वतःही आत्महत्या केल्याची माहिती या प्रकरणात पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेने एकाच कुटुंबातील दोन भाऊ गेल्याने परिसरात मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.